सरकारला कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये ते बसणाऱ्याच गोष्टी कराव्या लागतील. पृथ्वीराज बाबा चव्हाण मुख्यमंत्री असताना मी पण त्या मंत्रिमंडळात होतो, त्यावेळेस दिलेलं आरक्षण हे पुढं टिकलेलं नाही. आता तिसऱ्यांदा आरक्षण देत असताना यामध्ये
सचिव कार्यालय, सचिवांचं कार्यालय पण ओपन करा.
कुठल्याही परिस्थितीत ते टिकाऊ आरक्षण असलं पाहिजे, हा प्रयत्न चाललेला आहे. मी काय मागणी करावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. सरकारला कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये ते बसणाऱ्याच गोष्टी कराव्या लागतील, कारण मागे पृथ्वीराज बाबा चव्हाण मुख्यमंत्री असताना मी पण त्या मंत्रिमंडळात होतो, त्यावेळेस दिलेलं आरक्षण हे पुढं टिकलेलं नाही हायकोर्टातच, हे आपण पाहिलं. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी अभ्यास करून मला वाटतं गायकवाड आयोग नेमलेला होता आणि त्यांच्या सगळ्या तो अभ्यास करून दिलेलं आरक्षण मुंबई हायकोर्टामध्ये टिकलं, परंतु दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. शेवटी न्यायव्यवस्था कायद्याच्या नियमाचा वकिलांनी वेगवेगळ्या प्रकारची भूमिका मांडलेली असते, त्या सगळ्याचा विचार करूनच निर्णय देत असतं, त्या प्रकारे त्यांनी दिलेलं आहे.
भुजबळांचा भुजबळांचा
आणि म्हणून आता तिसऱ्यांदा आरक्षण देत असताना यामध्ये
सचिव कार्यालय, सचिवांचं कार्यालय पण ओपन करा.
कुठल्याही परिस्थितीत ते टिकाऊ आरक्षण असलं पाहिजे, हा प्रयत्न चाललेला आहे. म्हणून थोडासा त्याच्यामध्ये विलंब लागतो.